तुम्ही शिळं भात राहिलं की काय करता? तर मी काय करते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तर पाहायला अजिबात विसरू नका. तर चला.
नमस्कार. आज मस्त असे आपण जी शिळा भात राहिलेला आहे, शिल्लक राहिलेला भात आहे रात्रीचा, हा माझा अगदी सरसरीत आहे. ह्यापासून मस्त अशी चमचमीत रेसिपी करूया, जी अगदी मुलं आवडीने आणि घरातली सर्व कुटुंब आवडीने खातील. तर आपण वेळ न घालवता बनवूया रेसिपी. आज आपण त्यासाठी कढई ठेवलेली आहे गॅसवरती, जाड बुंदाचं भांडं ठेवून द्यायचं आहे आणि तेल टाकून घेते 3-4 पळ्या. भात आहे माझं भरपूर असं म्हणून. तर आता हे चांगलं गरम करून घ्यायचं आहे कडकडीत असं. आपण जे घरामध्ये साहित्य आहे त्यापासूनच हे पदार्थ बनवणार आहोत, बाहेरचं काही आणायची गरज नाहीये. इथे तेल चांगलं कडकडलंय, तर मी इथे 5-6 पाकळ्या लसणाच्या अशा तुकडे करून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची आहे. यामध्ये मिरच्या 2-3, तुम्हाला तिखट आवडत असतील तितक्या मी तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही कशा प्रकारचे तुकडे करू शकता. आणि इथे माझ्या कांद्याची पात नाहीये, तर मी साधा कांदा टाकलेला आहे. इथे गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे आपल्याला, हे कारण क्रंची ठेवायचे आहे, सॉफ्ट करून घ्यायचं नाहीये त्यासाठी. आणि इथे माझ्याकडे थोडंसं गाजर होतं ते टाकणार आहे आणि शिमला मिरची. माझ्या घरामध्ये जे अवेलेबल होतं तेच मी ह्यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे कोबी होती, ती कोबी छान बारीक चिरून घेतलेली आहे, ती सुद्धा टाकणार आहे यामध्ये. छान अशी परतून घ्यायची आहे. ही जास्त परतायची नाहीये, कारण की एखाद मिनिट अगदी असं क्रंचीनेस थोडं त्याच्यामध्ये राहायला पाहिजे, म्हणून आपण एखादच मिनिट आपण हे परतणार आहोत. आणि तुमच्याकडे जे अवेलेबल असतील सॉसेस ते तुम्ही ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथे रेड चिली सॉस आहे माझ्याकडे, ते 1 चमचा टाकून घेतलेला आहे साधारणतः. त्यानंतर डार्क सोया सॉस टाकून घेतलेला आहे 1 चमचा आणि इथे विनेगर टाकलेला आहे 1 चमचा छोटा. छान परतून घ्यायचे आहे. आणि इथे फ्राय सोया शेजवान राईसचे जे मसाला मिळतो ते मी ह्यामध्ये टाकत आहे. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही ते टाकू शकता, नाहीतर आपला साधा मसाला टाकून सुद्धा तुम्ही हे छान रेसिपी बनवू शकता. मिक्स करून घ्यायची आहे.
आणि ह्यामध्ये जो भात आहे आपण रात्रीचा शिळा राहिलेला तो सगळं टाकून ह्यामध्ये घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं तयार झालेलं आहे शेजवान फ्राय राईस. शिळ्या राईसपासून सुंदर असं शेजवान फ्राय राईस तयार झालेला आहे. अजून आपण ह्यामध्ये गॅसचं फ्लेम हाय करूनच मिक्स करून घ्यायची आहे.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? अगदी शिळं भात राहिलं आहे, भात आपलं खूप शिल्लक राहिलं आहे, मग तुम्ही अशा प्रकारची चमचमीत अशी शेजवान राईस, फ्राय राईस बनवू शकता आणि ते सुद्धा घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच. तर वेळ न घालवता माझ्या रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्तीत जास्त शेअर करा रेसिपीला, साईडची बेल आयकॉन दाबा आणि येणाऱ्या रेसिपीज नक्की पाहत राहा. चला बाय, धन्यवाद ही रेसिपी पाहिल्याबद्दल. असेच मस्त खा, स्वस्त राहा आणि माझ्या रेसिपीज पाहत राहा.